राज्यात 1.5 वर्षांपूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. या योजनेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील पडताळणी प्रक्रिया मोठ्या प्रमाणावर पूर्ण झाली असून त्यातून अनेक धक्कादायक बाबी समोर आल्यात. या पडताळणीदरम्यान वयोमर्यादा संपलेल्या महिला, एकाच कुटुंबातील दोनपेक्षा अधिक लाभार्थी तसेच अर्ज करताना चुकीचा पत्ता नमूद करणाऱ्या महिलांची संख्या लक्षणीय असल्याचं आढळून आलं. विशेष म्हणजे तब्बल 10,000 महिला दिलेल्या पत्त्यावर उपलब्धच नव्हत्या. ही पडताळणी सुरू असतानाच राज्य सरकारने आता एक मोठा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. ज्या लाभार्थी महिलांचा विवाह झाल्यानंतर त्यांचे रेशन कार्डवरील नाव बदलले असले तरी त्यांचा लाभ बंद होणार नसल्याचे राज्य सरकारने काही लाभार्थी महिलांचा विवाह झाल्यानंतर रेशन कार्डवरील त्यांचे नाव बदलले असले तरी त्यांचा लाभ बंद होणार नाही असे प्रशासनाने स्पष्ट केलं आहे. या योजनेसाठी पात्रतेचे स्पष्ट नियम निश्चित करण्यात आले होते. ते म्हणजे 21 ते 65 वयोगटातील महिला अर्ज करू शकतात. एका कुटुंबातील जास्तीत जास्त दोनच महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. मात्र प्रत्यक्षात लाखो महिलांनी हे निकष डावलून अर्ज सादर केले. अनेक कुटुंबात 3 ते 4 महिलांनी अर्ज भरल्याचं देखील आढळून आले. या योजनेच्या निकषानुसार विवाहित आणि अविवाहित अशा दोनच महिला लाभ घेऊ शकतात. मात्र अनेक महिलांचा विवाह झाल्यानंतर त्यांचे रेशन कार्ड वेगळे झाल्याने त्या स्वतंत्र कुटुंबातील सदस्य म्हणून गणल्या गेल्या. त्यामुळे त्यांचा लाभ बंद होणार नाही असे स्पष्ट केले आहे. म्हणजेच विभक्त रेशन कार्ड असलेल्या सुना किंवा मुलींना या योजनेचा लाभ आता मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील पडताळणी अहवालानुसार 83,722 महिला योजनेच्या निकषात पात्र ठरल्या, तर 14,000 महिला विविध कारणांमुळे अपात्र ठरल्या. मात्र सर्वात गंभीर बाब म्हणजे तब्बल 10,000 महिलांचा दिलेल्या पत्त्यावर ठावठिकाणाच मिळाला नाही. अर्ज करताना त्यांनी चुकीचे पत्ते दिले किंवा प्रत्यक्षात तेथे त्या राहत नसल्याचं आढळून आलं. राज्यभरातील अशा महिलांच्या आकडेवारीनुसार महिलांची संख्या 4 लाखांहून अधिक असल्याचं निष्पन्न झालं. दरम्यान या योजनेअंतर्गत आधार कार्ड क्रमांक चुकीचा नोंदवल्यामुळे गंभीर समस्या निर्माण झाली. अनेक महिलांनी अर्ज करताना चुकीचा आधार क्रमांक नमूद केला. परिणामी शासनाकडून थेट बँक खात्यात जमा हप्ता जमा व्हायला हवा असलेला लाभ इतर व्यक्तीच्या खात्यात वर्ग झाला. त्यामुळे प्रत्यक्ष लाभार्थी महिला अद्याप एक रुपयाही या महिलेला मिळालेला नाही. आता चुकीच्या खात्यात जमा झालेली रक्कम वसूल करून मूळ पात्र महिलांच्या खात्यात जमा कशी करायची हा प्रश्न उभा राहिलाय. लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी सुरू होताच महिलांमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र मोठ्या प्रमाणावर चुकीचे अर्ज, चुकीचे आधार क्रमांक, खोटे पत्ते तसेच एकाच कुटुंबातील अनेक महिलांकडून अर्ज दाखल केल्यामुळे प्रशासनावर मोठा ताण आला आहे. तरी देखील शासनाने स्पष्ट केले की पात्र महिलांचा लाभ कोणत्याही परिस्थितीत बंद होणार नाही. त्यामुळे राज्यातील लाभार्थी महिलांना दिलासा मिळाला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.